नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
अरिहंत व विविध सहकारी संस्थांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे आज बोरगाव येथे आयोजन झाले. परंतु ही सभा केवळ अहवाल वाचन किंवा कामकाजापुरती न राहता थेट राजकीय रणांगण ठरली. आगामी बेळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येथे सुरू झालेली चर्चा थेट संघर्षाच्या दिशेने वळताना दिसली. व्यासपीठावर माजी मंत्री व विधान परिषद सदस्य वीरकुमार पाटील, माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी, माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, निपाणी टाउन प्लॅनिंग अध्यक्ष निको पाटील, युवा नेते सुजय पाटील हे मान्यवर उपस्थित होते. सभेत अरिहंत संस्थेचे उपाध्यक्ष पाटील यांनी आपल्या आक्रमक भाषणातून विरोधकांवर जोरदार प्रहार केला. त्यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीत युवा नेते उत्तम पाटील यांनी मैदानात उतरावे अशी ठाम मागणी केली. यावर लगेचच व्यासपीठावरील माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी आणि माजी मंत्री वीरकुमार पाटील यांनीही एकमुखी साथ दर्शवली. उत्तम पाटील यांच्या मागे आम्ही ठाम उभे आहोत अशी जाहीर घोषणा केली. या घोषणेनंतर जिल्ह्यातील राजकीय समीकरणामध्ये मोठी उलथापालथ घडताना दिसत आहे. आतापर्यंत जिल्हा बँकेच्या निवडणुकीत बिनविरोधी निवडणुकीच्या चर्चा रंगल्या होत्या. मात्र निपाणी मतदारसंघात आता सरळ सरळ आरपारची लढाई उभी राहण्याची चिन्हे आहेत. तर ही निवडणूक रंगली तर जिल्ह्याच्या राजकीय भवितव्यासाठी निर्णायक ठरेल यात शंका नाही. याबाबत लवकरच आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याचे युवा नेते उत्तम पाटील यांनी यावेळी सांगितले. SB news, Borgaon.
आपल्या घरामध्ये आपण बोलणं हे कितपत उपयुक्त आहे मला माहित नाही, परंतु आता मी आल्यानंतर सतीश पाटलाने सांगितलं, थोडंसं जाता जाता राजकारणाला शिवून गेले ते, आणि मी राजकारणी माणूस, मला ते बोलायलाच पाहिजे. नंतर बेंद्रा दिवशी गेला आणि खीर न खाता घरातनं गेला असं होईल माझं राजकारण. मी त्या कोपऱ्यात होतो तिथे दरवाजात, त्यावेळेला सतीश पाटील म्हणाले ते स्वर्गवासी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय अण्णा असायला पाहिजे होते, त्यावेळेला या सगळ्या गोष्टी घडायला पाहिजे होत्या. आई पद्मावतीनं लिहून ठेवलेलं आहे, त्या त्या वेळेला त्या त्या गोष्टी घडणार. बहुत करून आणखीन एक 2 वर्षाने 1.5 वर्षाने उत्तम पाटील आमदार होणार म्हणून त्या काळात त्यांनी लिहून ठेवलेलं असणार, आणि ती गोष्ट करेक्ट अप्रोप्रिएट टायमाला होणार, त्याच्याबद्दल काही शंका नाही. आता फक्त माझ्याबद्दल सगळ्यांना शंका, मी काय करणार ते.
आयला हे बाबा बोलणार एक आणि करणार एक असं झालं तर काय करायचं? या जनरल बॉडीच्या निमित्तानं मी तुम्हाला खात्री देतो, आपल्या जिल्ह्यामध्ये आपण एक सगळ्यांनी मिळून, त्याच्यामध्ये अभिनंदन पाटील आहेत, सतीश पाटील आहेत, पंकज आहेत, सुजय पाटील आहेत, उत्तम पाटील आहेत, पिंकू पाटील आहेत, सरांच्या मार्गदर्शनाखाली काही निर्णय घेतलेले आहेत. त्या निर्णयामध्ये कुठलाही बदल होणार नाही. त्या निर्णय जे जे निर्णय घेतले त्या निर्णयाप्रमाणे आम्ही सगळेजण जाणार, त्याच्यामध्ये मी असणार. कुठल्याही परिस्थितीत मी उत्तम पाटलांना एक विनंती करतो की राष्ट्रीय प्रवाहात तुम्ही या. आता राष्ट्रवादी काँग्रेस वगैरे काय नको, काँग्रेस पक्षामध्ये या. माझा जन्म, अण्णांचा जन्म, आमचा राजकीय जन्म काँग्रेस पक्षात गेला आणि काँग्रेस पक्ष आज आपल्या देशामध्ये असून दे, राज्यामध्ये असून दे, एक नंबरला काम करणारा पक्ष आहे. सेंट्रलमध्ये 2 नंबरला काम करणारा पक्ष आहे आणि त्या प्रवाहामध्ये आपण असणं ही काळाची गरज आहे असं मला वाटतंय. आपण कुठे असाल, अण्णांच्या नंतर अभिनंदन पाटील, उत्तम पाटील, तुम्ही कुठे असणार तिथं मी असणार, याच्याबद्दल तुमच्या शंका बाळगायचं कारण नाही. फक्त एवढीच माझी सगळ्यांना विनंती आहे, कारण नसताना उगाच चर्चा करत बसू नका. कुर्लीत एक चर्चा होती, तोपर्यंत आपाजीच्या आमच्या कोर्लीच्या झेंडे चौकात एक चर्चा होती. त्या चर्चा नकोत. काय पंकज पाटील विचारायला पाहिजे की चर्चा नको, आपण काम करूया. बाकी जास्त काय राजकारणाविषयी मी बोलणार नाही. ही बँक आता मला माझ्या माहितीप्रमाणे 3 राज्यात काम करते, ते 2-3 राज्यामध्ये काम करते. माझ्या इच्छेप्रमाणे दक्षिण भारतामध्ये जसं आपण दक्षिण भारत जैन सभेचे उपाध्यक्ष झालाय, तसं दक्षिण भारतामध्ये प्रत्येक मेन शहरामध्ये या बँकेचे, आमच्या बँकेची शाखा व्हावी एवढी इच्छा प्रकट करतो. आणि भविष्य काळाला म्हणजे भविष्यात अभिनंदन पाटील, उत्तम पाटील, त्यांचे सर्व संचालक मंडळ, सर्व कर्मचारी या सगळ्यांचं अभिनंदन करतो. 2 मिनिटं मला बोलायला संधी दिली त्याबद्दल अध्यक्षांचंही अभिनंदन करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय सरकार.
बोलल्यानंतर मी काय जास्त बोलायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही, कारण आज पण मी त्यांच्याबरोबर आहे, काल पण होतो, उद्या पण असणार आहे. फक्त आमचे साथीदार बदलले त्याच्याबद्दल मला जेवढा आनंद होतोय तो तुम्हाला कुणालाही वर्णन करता येत नाही. आणि या सगळ्यांची साथ असेल आणि दादांचा आशीर्वाद असेल तर अभिनंदन पाटील
साथीदार कोण बदलले? साथीदार कुठले बदलले?
आजच्या निवडणुकीत साथीदार बदलले म्हणजे मागच्या निवडणुकीत गैरसमजामुळे काही गोष्टी घडलेल्या आहेत, पण जे काय झालं ते गंगेला मिळालं, त्याची आता चर्चा नको. प्रश्न असा आहे की दादा आज जर असते तर त्यांना अतिशय आनंद झाला असता, कारण सगळ्यांना माहिती आहे की वीरकुमार साहेब आणि दादा यांचे फार घनिष्ठ संबंध होते, माझ्यापेक्षा जास्त. आणि बऱ्याच वर्षापासून अगदी तालुका पंचायत अध्यक्ष असल्यापासून ते आमदार होई तोपर्यंत, मंत्री होई तोपर्यंत दादांची त्यांना साथ कायम लाभलेली आहे. आणि दादांच्या बरोबर त्यांनी पण त्याच पद्धतीनं प्रामाणिक राहिलेले आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. प्रश्न असा आहे आता याचा विचार करून तुम्ही योग्य तो निर्णय लवकरच घ्यावा आणि आपली भूमिका जाहीर करावी अशी तुमच्या सर्वांच्या वतीने विनंती करतो. आणि सुरुवातीलाच मी म्हटलेलं होतं की पंकज अण्णा बोलले, सतीश बोलले, दिलीप पठाडे बोलले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वीरकुमार बोलल्यानंतर मी बोलण्याची काय आवश्यकता नाही. तुमच्या सगळ्याच्या संमतीनं मी जी सूचना केलेली आहे ती सूचना दोघा बंधूंनी सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊन अंमलात आणावी आणि आत्ता जर विरोध केला नाही तर आमदारकीला विरोध करून काय उपयोग होत नाही. आत्ताच विरोध करा, आमदारकी तुम्हाला जी आहे ती आमदारकी या सगळ्यांच्या आशीर्वादानं नक्की मिळेल असा आशा व्यक्त करून या पुढच्या भविष्य काळात दिवसेंदिवस संस्थेची आणि दोन्ही बंधूंची प्रगती व्हावी अशी विनंती करून मी आपली रजा घेतो.
व्यक्त झालेली भावना आणि त्यानंतर राज्याचे माजी मंत्री आदरणीय वीरकुमार पाटील साहेब आणि माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी सर यांनी आपल्या मनोगतामध्ये जे विचार मांडले त्या विचाराला अनुसरून भविष्यामध्ये, भविष्य म्हणायच्या पेक्षाही उद्या होणाऱ्या DCC बँकेच्या निवडणुकीच्या संदर्भात सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आणि नेते मंडळी आहेत, त्यांच्या सर्वांच्या आणि काही गोष्टी बोलता येत नाही, ज्यांच्या ज्यांच्या म्हणजे पाठिंबा असेल त्या सर्वांना विश्वासात घेऊन सरांच्या नेतृत्वाखाली आणि वीरकुमार पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि जिल्हा अध्यक्ष चिंगळे, लक्ष्मणराव चिंगळे सर असतील, सुजय पाटील असतील, पंकज पाटील असतील, निकोन असतील, सर्वच या सगळ्या नेत्यांच्या आणि सर्वांच्या आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मित्र वैभव पाटील तसेच सर्वच नेते, मग ते थोड्या लोकांचं नाव या ठिकाणी घेऊ शकत नाही, त्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली सरांनी जे विषय प्रस्ताव केला DCC बँकेचा, त्या संदर्भात लवकरात लवकर पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका आम्ही त्या ठिकाणी जाहीर करतो असं सांगतो. आणि सरांनी जी भावना व्यक्त केली त्यामध्ये मी असेल, अभिनंदन पाटील असतील, आम्ही कुठल्याही पद्धतीनं त्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही अशी या ठिकाणी ठाम गवाही मी या ठिकाणी देतो. त्याच पद्धतीनं सुप्रिया पाटील त्यांनी सुद्धा आपल्याला या ठिकाणी आपली पाठी म्हणजे आपलं तुमच्या बरोबर आहे म्हणून त्यांची सुद्धा भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. त्याच पद्धतीनं रोहन साळवे असतील, राजेश कदम असतील, तेही सुद्धा आमच्या सोबत आहेत म्हणून त्यांनी सुद्धा या ठिकाणी भूमिका स्पष्ट केलेली आहे. या सगळ्यांनाच विश्वासात घेऊन येणाऱ्या वीरकुमार पाटील आणि सुभाष जोशी सरांच्या नेतृत्वाखाली आम्ही लवकरात लवकर आपली भूमिका स्पष्ट करू, एवढंच या ठिकाणी मनोगत व्यक्त करून माझ्या दोन शब्दाला विराम देतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.